विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर दोन महिन्यानंतर शेतकरी कामगार पक्षाने कार्यकर्त्यांची अत्यंत महत्त्वाची बैठक बोलावली. या बैठकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे काय बोलणार याकडे तमाम कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिले. तब्बल पाच वर्षानंतर शेतकरी कामगार पक्षानं सांगोला विधानसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा विजयाचा झेंडा रोवला आहे. मागील विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढला. अत्यंत चुरशीने झालेल्या या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावत विजय खेचून आणला. शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब हे आमदार बाबासाहेब बनले. त्यांच्या विजयानंतर शेकापच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह संचारला आहे. या पार्श्वभूमीवर आज आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे काय बोलणार, कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार याची उत्सुकता वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत. ओबीसी आरक्षणाची सुनावणी फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस होणार आहे. ही सुनावणी होताच कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होणार हे निश्चित झाले. सांगोला तालुक्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, ग्रामपंचायतींमध्ये शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व राहिले. शेकापच्या दृष्टीने या सर्व निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर या निवडणुकांना महत्त्व आलंय. याच पार्श्वभूमीवर आज आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले. शेतकरी कामगार पक्षाकडून घोषित करण्यात आलेल्या या महत्त्वाच्या बैठकीस आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख तसेच त्यांचे चुलत बंधू तथा शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस मंडळ सदस्य तथा युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख हे उपस्थित राहतील असं म्हटलं होतं. मात्र बैठकीची घोषणा होताच काही तासातच डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी मी माझ्या वैयक्तिक कारणांमुळे एकोणतीस जानेवारी रोजी सांगोला तालुक्यामध्ये कोणत्याही मीटिंगसाठी उपस्थित राहू शकत नाही असा मेसेज सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यामुळे डॉक्टर अनिकेत देशमुख हे या बैठकीस उपस्थित राहणार नाहीत हे जवळपास स्पष्ट झाले. डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या अनुपस्थितीचे नेमके कारण काय यावर तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या मेसेजनंतर डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये अनिकेत देशमुख यांच्या नावाचा उल्लेख दिसून येत नाही. त्यामुळे अनिकेत देशमुख हे या बैठकीस उपस्थित राहणार नसल्याचं स्पष्ट झाले. असं असलं तरी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने आज सांगोला येथील भाई गणपतराव देशमुख सूतगिरणीवर आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्याचं अत्यंत महत्त्व आहे. कार्यकर्त्यांच्या दृष्टीने हा मेळावा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
आगामी निवडणुका तसेच पक्षाची भविष्यातील रणनीती या अनुषंगाने या मेळाव्याला महत्त्व निर्माण झाले.
साडेसहा सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातले आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कोणी मका विकली, कोणी मिरच्या विकल्या, अशा पद्धतीनं स्वतःचं जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे, शंभर, हजार, पाच हजार अशा पद्धतीने मदत केलेली आहे. काही लोकांनी मेंढरं विकली, काही लोकांनी शेरडं विकली. म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा, संसाराचा विचार न करता हा पक्ष, हा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी रात्रंदिवस तुम्ही झटलेला आहात. या.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.